निवृत्ती ने- इंदुबाई निवृत्ती मदन केळीगव्हाण जिल्हा जालना तालुका बदनापूर तिथून आलेलो आहे आम्ही आम्ही आलो आरक्षणासाठी आम्ही सगळी तयारी करून आलो.
मोठ्यान म्हणा हम्म.
नाही जर भेटलं तर आम्ही थांबणार नाही, तिथंच थांब हे करणार आहे तिथंच थांबणार आहे.
मुंबईमध्ये थांबणार आहे तुम्ही चालेल
आरक्षण घेऊपर्यंत आम्ही घरी जाणार नाही. सगळं सामान आण- गरज काय आहे आमच्या मुलाला एवढे चौदावी पंधरावी शिकून सनी घरी आहे आमची मुलं.
आरक्षणाची गरज काय आहे काकू आपल्याला
गरज आहे म्हणूनच हा हा?
चौदावी पंधरावी शिकून घरी आहेत. ठीक आहे खाली बसा ना तर तुम्ही ना तुम्हाला यायचं होतं, तुमच्या लेडीजच्या गाड्या कमी आहेत आपल्या मराठा आरक्षणात तुम्ही घरी तयारी क- काय काय करून आलते?
आम्हाला एवढं हा हा घरी तयारी सगळी आणले, पिठं कुठं आम्ही सगळे आणलेले इथं.
तुम्ही राशन वगैरे सर्व आणलेले आहे.
हा.
किती दिवस पुरेल राशन
आम्हाला महिनाभर पुरण
महिनाभर पुरेल एवढी तयारी म्हणजे या गाडीमध्ये पूर्ण राशन भरलेलं आहे तुम्ही पुण्यामध्ये आले अ, नगरमध्ये आले त्यानंतर बीडमध्ये आले तुम्हाला काही खायचा काही त्रास झाला का काही पाणी वगैरे आपल्या मराठा समाज बांधवाकडून तुम्हाला सर्व पुण्यापर्यंत सर्व सर्व व्यवस्थित भेटलं.
हो. हा नाही नाही आम्हाला काहीच त्रास नाही झाला. काहीच नाही. सगळं पुरविलं आम्हाला सगळं लगे पाणी ते सगळं पुरविलं आम्हाला आतापर्यंत काही काढायचं काम पडलंच नाही आम्हाला नाही.
काही काढायचं काम नाही पडलं. मी आशा करतो तुम्हाला मुंबईपर्यंत काहीच काढायची गरज नाही पडणार. आपल्या मराठा बांधवांनी पूर्ण सोय केलेली आहे.
हो.
ठीक आहे. जर तुम्ही न पाटील साहेब त्यांना जर अजून थांबायची ग वेळ आली सरकारने अजून त्यांना तुम्ही थांबणार आहेत ना हा सर्वात महत्त्वाचा शब्द आहे तुम्ही थांबणार आहेत म्हणजे जोपर्यंत पाटील साहेब तिथून येत नाही तुम्ही त्यांना एकटे सोडणार नाही
तर आम्ही थांबणार आहे ना. हो. आम्ही त्याच्यासाठीच आलेलो आहे. हा तेपर्यंत आम्ही पण मागे जाणार नाही. पाटीलसाठीच तर आम्ही एवढं आलो इथं.
ठीक आहे, चालेल का? असं जोरात म्हणायचं, एक मराठा लाख मराठा.
एक
लाख मराठा. म्हणा रे लाख मराठा
एक Maratha. घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण घेऊ तेव्हाच वापिस येऊ, तसं येणार नाही आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई वापिस. जोपर्यंत राहायचं काम पडलं आम्हाला मुंबईला आरक्षण देत नाही तो तेव्हाच वापिस येऊ आम्ही. जितके दिवस राहायचं काम पडलं तितके दिवस आम्ही राहणार आहे.
जोपर्यंत पाटील राहते
आम्ही एक एक महिन्याचं अरे अ, राशन सोबत आणलेले तीन तीन चार चार दिवसाचे अ, भाकरी आणलेले सोबत तरी आम्हाला त्या भाकरी खायचं काम पडलं नाही.
आम्ही
आम्हाला सारे नाही तर जेवण दिलेले आहे रस्त्यावर.
तर मित्र
आम्हाला अजून जर नाही तर भेटलं तरी आम्ही दिल्ली लोक जायचं तयारी आहे आमच्या महाराष्ट्राबद्दल
तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना, पुरुष तर आलेले आहेत आपले जेंट्स वगैरे, पण त्यात लेडीज पण आलेले आहेत. आणि अजून किती पिकअप आहेत का काय जवळजवळ? तीन पिकअप आहेत. तीन हे आकडा जास्त पण असू शकतो, पण अं, जो आपला अं, महिलाच्या भगिनीचा जो सहभाग आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आरक्षणासाठी. मित्रांनो, आरक्षण किती गरजेचं आहे यांच्या या गोष्टीवरून कळते. बघा, त्यांनी वरून त्या पिकअपमध्ये सर्व सामान आणलेलं आहे, सर्व तुम्हाला दिसतंय. महिनाभर ते म्हणतात, महिनाभर, महिनाभराचं म्हणजे ना फार मोठं नियोजन असेल ते डायरेक्ट. ठीक आहे, चालेल काकू, धन्यवाद.
जय शिवराज.